आरोपी आहे आणि मेहरबान. आरोपी कोण? नवीन खरेदी नाद करते काय, करायलाच लागतंय. नवीन खरेदी पोरांचे बघा. चा हे बघा, बोल गपच्या गप, हे बघ गपच्या गप बोल. नमस्कार बोल.
राधाश्याम.
नमस्कार मित्रांनो, कसं आहात? मजेत ना? आज हे बघा दिवाळीत आले पण का शर्तीने नाही चाललो, चाललोय कुठे तरी. हे बघा, एक विरायला चाललोय. आरोपी आहे आणि मेहरबान. आरोपी कोण? नवीन खरेदी नाद करते काय, करायलाच लागतंय. यो बाय काय खातंय?
दाद्या
इमल बोलत बागे तरी कोण कोण आहे तुम्हाला दाखवतो, थांबा इकडून घ्या.
बोलू बागेश्री.
हा, हे आमचे ड्रायव्हर आहेत.
माणूस माझ्या आवाजामध्ये वालकाल माणसाला.
हे बघा कसे टाका मागा बघतात. या शा यू हु.
अरे याला मागे काय या सतरा वगैरे मागे बघताय.
हा. काय रे काय हे वरती बसले.
याच्या वाढदिवस निमित्त का?
हा, याच्या वाढदिवसाने म्हणते नवीन खरेदी नाच करते का आरोपी.
आरोपी आरोपी आरोपी
हा. रोकड पैसा दिला डायरेक्ट. रील स्टार ओळखता का? मावशी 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 इकडे वा.
मावशी
हे बघा रील स्टार मावशी
रील स्टार पुष्पा मावशी.
गोलीगत. तर आता बाईच्या गाडीत जाऊ आपण. इकडे बुवा आहे, बुशा बाई आहे. थांबा इकडून दाखवतो तुम्हाला. यो बघा जागा बदलले, बारके लांड चेंड सगळी इकडे टाकल्यात, बाकी तिकडे आहेत. हे बघा अक्षय भाई पण. नवीन खरेदी आरोपी नाच करते काय. इकडे मेहरबान आहे, उभा आहे. गरम नाही व्हायला पाहिजे फक्त बस, बाकी काय टेन्शन नाही. काय बोलू शकतो तू?
काय नाही,
काहीच नाही का रे बा? का का ते काय नाही. हिरो दिसतोय तू डायरेक्ट. अरे मग काय नाच करते काय. नवीन खरेदी पोरांचे बघा. चा हे बघा. हे मित्रांनो काय त्याच्या इथं जाऊन आलेलो आहे. मेहरबानी काय मस्ती केली नाही एवढी. येतो काय पिस्तूल आहे डायरेक्ट पिस्तूल, बारक्याचा पिस्तूल. बारक्याचा बर्थडे आहे. वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, गोली का शुभेच्छा. अजून काय लय टॉपची यायलाच लागतंय.
गोली का धोका नवीन खरेदी टॉपची आरोपी
आरोपी आरोपी. तर बघूया बैल बांधू आणि मग आईच्या मंदिरचे जाऊ दर्शन करू. आणि मग पावर आहे, पावर आहे, फुल पावर आहे. याचा पोडला असतं काय पाय पाय पाय.
भांडा
बैल बांधून झालेले आहेत. आम्ही विश्रांती घ्या, आम्हाला काय जाईल तिथं बसायला लागतंय.
विश्रांती घेतो आता, पाणी पितो आम्ही. बसायला तर लागतंय.
बारके शेड बघा. ए आपल्या आरोपीला बारक्याला पहिल्या दिवशी उडून टाकायचं नाही तर. या धर.
त्याला तर भिऊ नको, त्याला तर नको भिऊ.
याचा डोकं फोडला दादा.
गेला असता आता. चला आता मंदिरात दर्शन बिर्शन घेऊन घेऊ आणि मग जेवण बिवण करू. ओळखतं का मंथन शेठ? त्याच्यावर एक रील्स करायचे, पण तो काय येतच ना आमच्या रील्स मध्ये. प्रोफेशनल माणूस आहे ना त्यामुळं. काय म्हणत्या? हो हो. मित्रांनो दर्शनाला आलोय, गर्दी पण भरपूर आहे. दर्शनाला जायलाच लागेल, आल्यासारखं एवढा लांब आल्या वाटलं तर. चला जाऊया. संडे असून तुम्हाला वाटला गर्दी कमी आहे का? चला आता दर्शन घेऊ, गर्दी कमी आहे. कशी माणसं चालतात बघा. आम्हाला वाटल्याला अर्धा एक तास लागेल, पण मंडळी कमी आहे, त्यामुळे दर्शन पण लवकर होईल, काय टेन्शन नाही. म्हणत्या चा हाय गाईज बोल म्हणत्या. ऐ बोल ना, अरे लोकांना वाटतो की तू बोलत नाही. तू बोल हाय गाईज म्हणते, तू बोल, तू बोललंच पाहिजे तरच मी व्हिडिओ स्टॉप करेल. बोल गपच्या गप बोल, हे बघ गपच्या गप बोल, नमस्कार बोल.
Nagasam.
आईच्या गावात आता व्हिडिओ बघायला लागेल. काय बोलला नागा साहेब म्हणतो वाटतंय. नागा साहेब. तर अशा प्रकारे मित्रांनो आम्ही जाऊन आलेलो आहेत. तेव्हा हे काय काय तेव्हा यांना दाखवायला ठेवलंय, हे दाखवतो. वरती आलं तर कुत्र्यासारखं मारण्यात येईल ना. ते तिकडे फोटो, अरे हो फोटो काढायचे यांचा. हे बघा बसलं ते, टेम्पो पण येईल आपला, मग निघू. आता पहिले फोटो काढायला लागते, मग फोटो काढू. चला या.